किलोचा दगड पाण्यात कसं काय तरंगू शकतो हे एक आश्चर्य आहे. मला तर असं वाटत नाहीये की पाण्यात तरंगतोय म्हणून, पण यांचं म्हणणं आहे की हा पाण्यात तरंगळतोय, राम सेतूचा असणारा हा दगड आहे, तिथून आणलेला आहे. तर आपण जरा याचा चमत्कार पाहूया. आ, रामकृष्ण हरी. अ, मी हरिभक्त पारायण योगेश महाराज गायके. आम्ही या ठिकाणी हदगाव, तालुका शेवगाव, जिल्हा अहिल्यानगर या ठिकाणी आलेलो आहोत. माझी जागराची कीर्तनरूपी सेवा आहे. इथं आल्यानंतर मी रामेश्वर बाबाच्या समाधीचं दर्शन घेतलं. गावकऱ्यांनी सांगितलं की हा जो दगड आहे, हे पहा, हा दगड तुम्हाला दिसतोय आणि असं वजनदार आहे, जवळपास अं, नाही, मला असं वाटतं तीन ते चार किलो, पाच पाच ते सहा किलो याचं वजन असेल अंदाजे, हे असं वजन आहे.
आठ किलो.
आणि हा असणारा जो दगड आहे, तर हे बघा, दगड व्यवस्थित दाखवतोय. हा दगड हा रामसेतूचा आहे. रामसेतू म्हणजे प्रभू रामचंद्र ज्यावेळेस अं, लंकेला गेले होते त्यावेळेस त्यांनी रामेश्वराची स्थापना करून त्या ठिकाणी लंकेमध्ये जाण्यासाठी जो सेतू तयार केला होता तो दगडाचा, तर त्यातील असणारा हा एक दगड आहे आणि त्या ठिकाणाहून हा आणलेला आहे. आता बऱ्याच अनंत काळापासून यांनी गावकऱ्यांनी तो सांभाळून ठेवलेला आहे. तर हा जो दगड आहे की हा यांचं म्हणणं आहे पाण्यामध्ये तरंगतोय हा दगड. आता ह्यो किलोचा दगड पाण्यात कसं काय तरंगू शकतोय हे एक आश्चर्य आहे. मला तर असं वाटत नाहीये की पाण्यात तरंगतोय म्हणून, पण यांचं म्हणणं आहे की हा पाण्यात तरंगळतोय, राम सेतूचा असणारा हा दगड आहे, तिथून आणलेला आहे. तर आपण जरा याचा चमत्कार पाहूया. आणि सध्या आम्ही या ठिकाणी हौदाच्या जवळ आलेलो. खरंच तरंगळतो का?
हो, तुम्ही.
बरं बरं. हे आता हे गावकरी मंडळी आहेत, त्यांचं असं मत आहे. आता आमच्या जवळ उमेश आनंद शास्त्री सुद्धा आहेत. तर एकदा आपण या हौदामध्ये टाकून पाहू, खरोखरच हा दगड पाण्यात तरंगळतोय का. आणि याला आपण जरा टाकून पाहूया पाण्यात तरंगळतोय का, कारण मी हे प- आतापर्यंत ऐकलं होतं, आता हे प्रत्यक्ष मी पाहतोय की पाण्यात तरंगळतोय का. आता हे असणार पाणी, एकदा पाणी दाखवा. हे पाणी आणि बरंच खोल पाणी आहे, हे तुम्हाला दिसतंय. आता याच्यामध्ये हे आपण असा दगड सोडूया. मला प्रभू
रामचंद्र भगवान की जय.
हे बघा, ही आश्चर्याची गोष्ट आहे आणि या पाण्यात तरंगत आहे.
हा.
याला थोडं थोडं आपण असं दाबूया खाली असं. बघा, याला आता मी दाबलंय खाली इकडं.
हा.
त्याला याला असं दाबलंय. आता हा जो पाण्यात हा परत वर येतोय तो, आणखी याला दाबतोय खाली. हे बघा, हे असं पूर्ण असं दाबतोय तरी हा, हे बघा, आश्चर्य आहे, हे वर येतोय. आता याच्यापेक्षा हलका एक दगड आपण पाहू. आता हे साधा दगड आहे, हे बघा. हे आता हा दगड मला वाटतं हा हातगावचा दगड आहे. हे बघा, हा इथला खाल्ला उचलला आपण हातगावचा दगड. आता हा दगड जो आहे तो वास्तविक याच्यापेक्षा छोटा बी आहे आणि वजनानेही कमी आहे.
छोटा आहे.
हा पाच ते सहा किलो वजनाचा आहे आणि हा जास्तीत जास्त एक किलो वजनाचा आहे. तर हा दगड तरंगळतो का आपण पाहूया. तर हे असा पण दगड आपण सोडूया, तर तो खाली गेला दगड.
म्हणजे हा दगड खाली गेलाय. हे बघा, हे हे खाली गेला दगड. आता ह्यो दगड आहे, ह्याला आपण खाली दाबायचा प्रयत्न करू. हे बघा, असं दाबलंय तरी वर येतोय. ही एक मोठी आश्चर्याची गोष्ट आहे. आणि प्रत्यक्ष भगवंताच्या नामस्मरणानं हा दगड पवित्र झालेला आहे. याच्यामध्ये नामस्मरणाची शक्ती आहे, ताकद आहे. नामस्मरणाच्या, भगवंताच्या नामस्मरणाच्या ताकदीनं हा दगड पवित्र झालेला आहे, तेवढं सामर्थ्य आहे. आणि ते नामस्मरण ही प्रत्यक्ष देवासोबत ज्यांनी वास्तव्य केलं, अशा असणाऱ्या वानर सेनेनं नामस्मरण केलेलं आहे, तेवढी तळमळ आहे. आणि हजारो वर्षाचा हा दगड आहे, तरीही या दगडामध्ये नामस्मरणाची ताकद आल्यामुळं हा दगड आज सुद्धा हा पाण्यात तरंगळतोय. म्हणजे बरेच लोक म्हणतात की ह्या गोष्टी वास्तविक नाहीयेत, सत्य नाहीयेत. बरेच असणारे लोक तर्कवितर्क करतात, पण हा प्रत्यक्ष अनुभव आहे. पाण्यात कुठं दगड दगड तरंगळत असतो का पाण्यात? आता हा बा दुसरा दगड तरंगळत नाही, पण हा तरंगळतोय. म्हणजे ही ज्या गोष्टी आहेत तर ह्या शिकण्यासारख्या आहेत आणि समजून घेण्यासारख्या आहेत. आपल्या असणाऱ्या डोक्यामधल्या संभावना, असंभावना, विपरीत भावना रामायणाविषयी तुमच्या मनामध्ये अनंत लोक जे आहेत तर ते खोट्या अशा प्रकारची अप्रतिष्ठा निर्माण करत आहेत. तुमचे असणारे जे शास्त्र आहेत, हजारो वर्षापूर्वीचे असणारे धर्मग्रंथ आहेत, त्याच्यावर संशय उचलत आहेत. पण आज सुद्धा त्याचे असणारे सत्यत्वाचे जे पुरावे आहेत ते दर्शवणारे अशा काही गोष्टी आहेत. तर त्या ह्या ठिकाणी मी तुम्हाला हे दाखवतोय की हे पहा, पाण्यात तरंग दगड तरंगतोय. म्हणजे या ठिकाणी भगवंतावर दृढ अशा प्रकारचा आपण सर्वांना विश्वास ठेवायला पाहिजे आणि भगवंताचं नामस्मरण खरोखर अंतकरणातून करायला पाहिजे. आणि म्हणून एकदा मी म्हणतो, बोला पुंडलिक वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ महाराज की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जय श्रीराम, जय श्रीराम.
कबरदारे विठ्ठल श्री ज्ञानदेव रामे जय श्रीराम.